सभापती प्रशांत चंदूदादा विश्वासराव देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री साईराम मित्रमंडळातर्फे उमराणे येथून शिर्डीकडे पायी दिंडीचे प्रस्थान. दिनांक 17 जुलै बुधवार रोजी श्री साईबाबांची पालखी व श्री साईराम मित्रमंडळातर्फे गुरुपौर्णिमे निमित्ताने पायी दिंडी शिर्डीकडे झाली मार्गस्थ. उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत चंदूदादा विश्वासराव देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली व स्वर्गीय प्रवीण काका विश्वासराव देवरे प्रणित ओम साईराम मित्रमंडळाच्या सहकार्याने श्री क्षेत्र उमराणा ते शिर्डी पायी दिंडी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सालाबादाप्रमाणे यावर्षीही दिंडीचे उमराणे गावाचे ग्रामदैवत श्री रामेश्वर भगवंताचे दर्शन घेऊन गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त श्री साईबाबांची भव्य पालखी वारकरी दिंडी पदयात्रा श्री रामेश्वर मंदिर येथून बुधवार दिनांक 17 जुलै रोजी सकाळी 11 वाजता प्रशांत देवरे यांच्या हस्ते श्रींची आरती करून दिंडीने श्री क्षेत्र शिर्डीकडे डीजेच्या तालावर वाजत गाजत प्रस्थान केले. श्री साईंची पालखी व पायी दिंडी गेल्या 15 वर्षापासून सुरू आहे. तर या दिंडीचा प्रथम दिवसाचा रात्रीचा मुक्काम मनमाड, तर 18 तारखेला दुसरा मुक्काम येवला, तर 19 तारखेला ही दिंडी मुक्कामी साई पालखी निवारा येथे पोहोचते. तर शुक्रवार दिनांक 20 जुलै रोजी सकाळी ही पायी दिंडी श्री क्षेत्र पुण्यधाम शिर्डी येथे पोहोचणार आहे. तरी साईभक्त भाविकांनी श्रींच्या पालखीचा व दिंडी सोहळ्याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन या मंडळाने साईभक्तांना केले आहे. तर या प्रसंगी साईबाबांच्या पालखी दिंडी सोहळ्यामध्ये सामील होऊन साईभक्त भाविकांनी पालखी दिंडीसोबत 5 पाऊले चालण्यासाठी व पायी चालत जात असलेल्या पदयात्री साईभक्तांना शुभेच्छा देण्यासाठी प्रशांत चंदूदादा देवरे, भरत देवरे, आबा देवरे, संजय झाडे, अनिकेत देवरे, रोशन देवरे, प्रणव देवरे, राजू देवरे, शिवा देवरे, दिलीप नाना, बापू तात्या, संदीप देवरे, देवानंद वाघ, दीपक दादा निकम, निंबा देवरे, रतन देवरे, भाऊसाहेब देवरे, चिंतामण मगर, दत्तू देवरे, बाळू देवरे, संजय देवरे आदींसह साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे, उमराणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.